लोकशाही news channel पैठण प्रतिनिधी सुरेश जनार्दन वायभट, वयवर्ष पस्तीस, यांच्या अल्पशा आजाराने दुःखद निधन झाल्याची घटना शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी घडली आहे. पैठण तालुक्यातील श्री क्षेत्र वडवाळी येथील रहिवासी असलेले गरीब कुटुंबातील होतकरू पत्रकार म्हणून सुरेश वायभट यांनी अल्पावधीतच आपली ओळख निर्माण केली होती. गोरगरीब शेतकऱ्यांचे प्रश्न थेट बांधावर जाऊन त्यांच्या व्यथा मांडणारा पत्रकार म्हणून त्यांचा संपूर्ण पैठण तालुक्यात परिचय होता. गेल्या आठ दिवसापासून सर्दी खोकल्याच्या निमित्ताने त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच एकवीस ऑक्टोबर रोजी निमोनिया झाल्याचे तपासणीमध्ये आढळून आले. गेल्या चार दिवसापासून छत्रपती संभाजीनगरच्या एका खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी व एक बारा वर्षांचा मुलगा तर दहा वर्षांची मुलगी असा तर दहा वर्षांची लहान मुलगी असा परिवार आहे. ten news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.